श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 52वा सर्ग वाचूया. श्रीरामांच्या आज्ञेने गुहाने नौका मागविणे, श्रीरामांनी सुमंत्रास समजावून अयोध्येस परत जाण्याची आज्ञा देणे, माता पिता इत्यादींना संदेश देणे, रामांबरोबर चलण्याचा सुमंत्राचा आग्रह रामांनी दूर करणे, तिघांचे नौकेवर आरोहण, सीतेची गंगा प्रार्थना, नौकेतून श्रीरामादिकांचे वत्सदेशात आगमन आणि सायंकाळी एका वृक्षाखाली राहण्यासाठी निघणे. जेव्हा रात्र संपली आणि प्रभात झाली त्यावेळी विशाल वृक्षाच्या महायशस्वी श्रीरामांनी शुभलक्षण संपन्न सुमित्राकुमार लक्ष्मणास म्हटले, बंधो, भगवती रात्र तर संपली, आता सूर्योदयाचा समय झाला आहे. तो अत्यंत काळ्या रंगाची पक्षी कोकिळा कुहू कुहू करून बोलू लागला आहे. वनात अव्यक्त शब्द करणाऱ्या मयुरांनी केकवाणीही ऐकू येत आहे. म्हणून सौम्या, आता आपण तीव्र गतीनं वाहणाऱ्या समुद्रगामिनी गंगेला पार गेलं पाहिजे. मित्रांना आनंदित करणाऱ्या सुमित्राकुमार लक्ष्मणाने श्रीरामचंद्राच्या कथनाचा अभिप्राय जाणून गुह व सुमंत्र यांना बोलावून नदीपार पोहोचविण्याच्या व्यवस्थेसाठी सांगितले. त्यानंतर तो स्वतः बंधूंच्या समोर येऊन उभा राहिला. श्रीरामचंद्रांचे वचन ऐकून त्यांचा आदेश शिरोधार्य मानून निषाद राजाने त्वरित आपल्या सचिवांना बोलाविले व म्हटले, तुम्ही घाटावर त्वरित अशी नौका आणा की जी मजबूत असून सुगमतापूर्वक वल्हविता यावी. वल्ह चांगलं लावलेलं असलं पाहिजे, कर्णधार बसलेला असावा आणि नौका चांगली देखणी असावी, सुंदर असावी. निषादराज गुहाचा आदेश ऐकून तो महामंत्री गेला. एका सुंदर नौकेस घाटावर पोहोचवून त्याने गुहास सूचना दिली. तेव्हा गुहाने श्रीरामांना हात जोडून म्हटले, देव, ही नौका उपस्थित आहे. सांगा, यावेळी मी आपली काय सेवा करू? देवकुमारांप्रमाणे तेजस्वी व उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या पुरुष सिंहरामा, समुद्रगामिनी गंगा नदीस पार करण्यासाठी आपल्या सेवेसाठी ही नाव आलेली आहे. आता आपण त्वरित हिच्यावर आरूढ व्हावं. तेव्हा महातेजस्वी श्रीराम गुहास म्हणाले, सख्या, तू माझे सर्व मनोरथ पूर्ण केले आहेस. आता त्वरित सर्व सामान नावेवर चढीव. इतके म्हणून श्रीराम व लक्ष्मणाने कवच धारण करून भाता व तलवार बांधून धनुष्य सज्ज केले. सर्व लोक ज्या मार्गाने घाटावर जात असत त्याच मार्गाने ते सीतेसह गंगेच्या तटावर गेले. त्यावेळी धर्माचे ज्ञाते भगवान श्रीरामांशी जाऊन सारथी सुमंत्र विनीत भावाने हात जोडून म्हणाला, प्रभो, मी आता आपली काय सेवा करू? सुमंत्र दशरथनंदन श्रीरामांनी सुमंत्रास उत्तम अशा उजव्या हाताने स्पर्श करीत म्हटले, आता तुम्ही त्वरित पुन्हा महाराजांपाशी जावं, तिथं सावधान होऊन राहावं. इतक्या दूरपर्यंत आम्ही रथ सोडून पायीच या महान वनाची यात्रा करणार आहोत, म्हणून आता आपण परत घरी जावं. आपणास परत घरी जाण्याची आज्ञा झाली आहे असे पाहून सारथी सुमंत्र शोकाने व्याकुळ झाला. तो इक्ष्वाकुनंदन पुरुषसिंह श्रीरामांना म्हणाला, रघुनंदन, ज्याच्या प्रेरणेनं आपणास बंधू व पत्नी यांच्यासह साधारण मनुष्यांप्रमाणे वनात विवश होऊन राहावं लागलं, त्या सदैवाचं उल्लंघन या जगतात कोणत्याही पुरुषानं केलं नाही. जेव्हा आपणासारख्या महान पुरुषावर संकट येतं तेव्हा मी समजतो की ब्रह्मचर्य पालन, वेदांचा स्वाध्याय, दयालुत्व अशा सरलता यात कोणत्याच प्रकारची सिद्धी नाही. वीर रघुनंदन, विदेहनंदिनी सीता आणि बंधू लक्ष्मणास यांच्यासह वनात निवास करून आपण तीनही लोकावर विजय प्राप्त करणाऱ्या महापुरुष नारायणांप्रमाणे उत्कर्ष प्राप्त करून घ्याल. श्रीराम, निश्चयानं आम्ही हर प्रकारानं मारले गेलेलो आहोत, कारण की आपण आम्हा पुरवासियांना आपणासह न घेतल्यानं आपल्या दर्शन सुखाला वंचित केलं आहे. आता आम्ही पापिणी कैकईच्या ताब्यात सापडून दुःख भोगीत राहणार आहोत. आत्म्यासमान प्रिय श्रीरामचंद्रांशी असे बोलून ते दूर निघाले ते समजून सारथी सुमंत्र दुःखाने व्याकुळ होऊन पुष्कळ वेळपर्यंत रडतच राहिले. अश्रूंचा प्रवाह थांबल्यावर आचमन करून पवित्र झालेल्या सारथ्या श्रीरामांनी वारंवार मधुरवाणीने म्हटले, सुमंत्र, माझ्या दृष्टीत इक्ष्वाकुवंशीयात हित करणारा पुरुष तुमच्याशिवाय दुसरा कोणीच नाही. आता तुम्ही असा प्रयत्न करावा की महाराज दशरथांना माझ्यासाठी शोक न व्हावा. पृथ्वीपती महाराजांसह एकतर वृद्ध आहेत, दुसरं असं की त्यांचे सारे मनोरथ पूर्ण चूर्ण होऊन गेले आहेत, म्हणून त्यांचं हृदय शोकानं पीडित आहे. हेच कारण आहे की मी तुम्हास त्यांना सांभाळण्यासाठी सांगितलं आहे. ते महामनस्वी महाराज कैकईचं प्रिय करण्याच्या इच्छेनं आपणास जी कोणती आज्ञा देतील ती तुम्ही आदरपूर्वक पालन करावी, हाच माझा अनुरोध आहे. राजे यासाठी <clears throat> राज्याचं पालन करतात.
करतात की कोणत्याही कार्यात त्यांच्या मनाच्या इच्छापूर्तीत विघ्न न यावं. सुमंत्र, ज्या कोणत्याही कार्यात कोणत्याही प्रकारानं महाराजांना अप्रिय वार्तेनं खिन्न होण्याचा अवसर प्राप्त न व्हावा. ते शोकानं दुबळे होऊ नयेत. तुम्ही त्यांची काळजी अशा प्रकारानं करावी. ज्यांनी दुःख कधी पाहिलंच नाही त्या आर्य, जितेंद्रिय व वृद्ध महाराजांना माझा प्रणाम सांगून असं सांगावं की आम्ही अयोध्येहून निघालो, आम्हास वनात राहावं लागलं, यामुळे मी कधीच शोक करीत नाही आणि लक्ष्मणासही त्यांचा शोक झालेला नाही. 14 वर्ष समाप्त होताच आम्ही पुन्हा शीघ्रच परत येऊ आणि त्यावेळी आपण मला, लक्ष्मणाला व सीतेला पुन्हा पाहाल. सुमंत्र, महाराजांना असं सांगून तुम्ही माझ्या मातेस, तिच्याबरोबर बसलेल्या अन्य मातांना आणि कैकेयीलाही वारंवार माझा कुशल समाचार सांगावा. माता कौसल्येस तुम्ही सांगावं की तुझा पुत्र स्वस्थ आणि प्रसन्न आहे. यानंतर सीतेचा माझ्याकडून म्हणजे ज्येष्ठ पुत्राकडून आणि लक्ष्मणाकडून श्री मातेच्या चरणांना नमस्कार सांगावा. त्यानंतर माझ्याकडून महाराजांनाही निवेदन करावं की भरताला त्वरित बोलावून घ्यावं. तो येईपर्यंत तेव्हा त्याला अभीष्ट अशा युवराजपदावर अभिषिक्त करावं. भरताला छातीशी धरून आणि युवराजपदावर बसवून आपणास आमच्या वियोगापासून होणारं दुःख दबलं जाणार नाही. भरतालाही असा संदेश द्या की महाराजांशी जसं तुझं वर्तन असेल तसंच ते समान रूपानं सर्व मातांसाठी असावं. तुझ्या दृष्टीत कैकेयीस जे स्थान आहे तेच समान रूपानं सुमित्रा आणि माझी माता कौसल्या यांनाही मिळावं. त्यांच्यात कधी अंतर राखू नये. पिताजींचं प्रिय करण्याच्या इच्छेनं तू जर युवराजपदाचा स्वीकार करशील, राज्यकारभाराची देखभाल करशील तर तुला इहलोक व परलोक यातही सदा सुखच प्राप्त होईल. श्रीरामचंद्रांनी सुमंत्रास परत पाठविताना जेव्हा या प्रकारे समजावून सांगितले तेव्हा सर्व काही ऐकून तो श्रीरामांना स्नेहपूर्वक म्हणाला, स्वामी, सेवकाचं आपल्या मालकाशी जे सत्कारपूर्ण वर्तन असतं त्याचं पालन मी आता आपणापाशी बोलताना केलं नाही तर जर माझ्या मुखातून स्नेहवश एखादा धृष्टतापूर्ण शब्द बाहेर पडला तर हा माझा भक्त आहे असं समजून आपण मला क्षमा करावी. जी आपल्या वियोगानं पुत्रशोकानं आतुर झालेल्या मातेप्रमाणे संतप्त झालेल्या अयोध्यापुरीत मी आपल्याशिवाय कसा परत जाऊ? येत असताना लोकांनी रथात माझ्याबरोबर श्रीराम विराजमान झालेले पाहिले होते.
आता श्रीरामांशिवाय हा रथ पाहण्यातच त्या लोकांचं आणि त्या अयोध्यापुरीचं हृदय विदीर्ण होऊन जाईल. युद्धात आपला स्वामी वीररथी मरण पावताच केवळ सारथीच उरतो अशा रथास पाहून सर्व सेना अत्यंत दयनीय अवस्थेत असते. त्याचप्रकारे माझा हा रथ आपणाशिवाय पाहून अयोध्यानगरी दीनवाणी होऊन जाईल. आपण दूर असाल तरी प्रजेच्या हृदयात निवास करीत असल्यामुळे सदा तिच्यापुढे उभे असता. निश्चितच यावेळी प्रजेमधील सर्व लोकांनी आपलंच चिंतन करून खाणंपिणं सोडून दिलं असेल. श्रीराम, ज्यावेळी आपण वनात जाण्यासाठी निघालात त्यावेळी आपल्या शोकानं व्याकुळचित्त झालेल्या प्रजेनं कसा आर्तनाद व क्षोभ प्रकट केला होता तो आपण पाहिला आहेच. आपण अयोध्येतून बाहेर पडत असताना पुरवासियांनी आर्तनाद जसा केला होता, आपणाशिवाय माझा रथ परत येताना त्यापेक्षाही 100 पटींनी अधिक हाहाकार माजेल. काय मी कौसल्या मातेस जाऊन सांगू की मी आपल्या पुत्रास मातुलगृही पोहोचविलं आहे, म्हणून आपण संताप न करावा. मी आपल्या पुत्रास मातुलगृही पोहोचविलं आहे म्हणून संताप न करावा हे बोलणं प्रिय असलं तरी असत्य आहे, म्हणून असं असत्य वचन मी कधीच बोलणार नाही. पण मग अप्रिय सत्य मी कसं ऐकवू शकेन की मी आपल्या पुत्रास वनात पोहोचवून आलो आहे. हे उत्तम घोडे माझ्या आज्ञेत राहून आपल्या बंधुजनांचा भार सहन करतात. अशी दशा असताना आपणाशिवाय शून्य असणारा हा रथ ते कसा ओढतील? म्हणून निष्पाप रघुनंदन, मी आपणाशिवाय अयोध्येस परत जाणार नाही. मलाही वनात चलण्याबद्दल आज्ञा द्यावी. तर अशा प्रकारे याचना करूनही आपण माझा त्याग कराल तर मी आपणाकडून परित्यक्त होऊन इथंच या रथासहित अग्नीत प्रवेश करीन. रघुनंदन, वनात आपली तपस्या चालू असताना तीत विघ्न आणणारे जे कोणी उपस्थित होतील त्या सर्वांना मी या रथाच्या सहाय्यानं दूर करीन. श्रीराम, आपल्या कृपेने मला आपल्या या रथावर बसून तेथपर्यंत येण्याचं सुख प्राप्त झालं. आता आपल्याच अनुग्रहानं मी आपल्याबरोबर वनात राहण्याचं सुख प्राप्त करून घेण्याची आशा करीत आहे. आपण प्रसन्न होऊन मला आज्ञा द्यावी. मी वनात आपणापाशीच राहण्याची इच्छा करतो. तू वनात माझ्याबरोबर राहा अशी आज्ञा आपण प्रसन्नतेनं द्यावी ही माझी इच्छा आहे. वीर, हे घोडेही वनात राहून आपली सेवा करतील व त्यांना त्यामुळे परमगती प्राप्त होईल. प्रभो, मी वनात राहून या शरीरानं आपली सर्व सेवा करीन. या सुखापुढे अयोध्या अथवा देवलोक यांनाही मी सर्वथा त्याग करीन.
या 52व्या सर्गाचा उरलेला भाग उद्या आपण परत वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.